आपण कोणत्या पक्षासोबत जायचं, कोणत्या पक्षाला सोबत घ्यायचं हा विचार न करता महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागल्या आहेत. त्या निवडणुकामध्ये जय भगवान महासंघाच्या वतीने महाराष्ट्रातल्या तमाम ओबीसीला सोबत घेऊन आम्ही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लढणार आहोत. गेली अनेक दिवसापासून आम्ही कोणासाठी तरी काम करतोय, परंतु ही लढाई आम्ही आमच्यासाठी लढणार आहे. जय भगवान महासंघाच्या माध्यमातून गेली 25 वर्ष झालं आम्ही काम करतोय महाराष्ट्रामध्ये आणि आजच्या परिस्थितीमध्ये जवळपास 42 पंचायत समितीचे मेंबर आणि 8 जिल्हा परिषदचे मेंबर माझ्याकडे तयार आहेत. बाकी अजून तर वेळ आहे, परंतु या घडीला तेवढ्या मेंबरची यादी माझ्याकडे आहे, इच्छुक उमेदवाराची. जय भगवान महासंघामध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक काम करतात. निवडणूक लढताना सुद्धा सगळ्या जाती धर्माला सोबत घेऊन आम्ही ही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणूक लढू. आणि महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने जाती जातीमध्ये ते निर्माण करण्याचं काम चालू आहे, ते सुद्धा ह्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून संपवण्याचं आम्ही काम करू. राज्याच्या मुख्यमंत्र्याला माझं आव्हान आहे, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागल्या आणि तुम्ही घोषणा केलेली आहे महाराष्ट्रामध्ये ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण मिळणार आहे. आमची भूमिका स्पष्ट आहे. जर तुमचं म्हणणं असेल की या ओबीसीच्या आरक्षणाशिवाय, म्हणजे ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण मिळेल, मग मला एकच म्हणायचं आहे, महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी ओबीसीच्या आरक्षित जागा असतील त्या त्या ठिकाणी मराठा बांधवांनी जे ओबीसीचे सर्टिफिकेट काढले गेले या ठिकाणी निवडणूक लढणार की नाही या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जाहीर करावं ही माझी विनंती आहे.